नाही,
माईक घेतलं का? माईक.
आता उद्धव आदित्य साहेब येणार आहेत 21 तारखेला आणि मला वाटतं सगळं सांगितलेलं असेल की सकाळी लोणावळा, तळेगाव आणि नंतर पिंपरी या ठिकाणी साहेबांची भेट आहे आणि त्या दृष्टिकोनातून साहेब ज्यावेळेस दौरा करणार आहेत तर पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून आणि मावळच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही साहेबांचं चांगल्या पद्धतीनं या शहरामध्ये स्वागत होईल आणि येणारे जे मावळची किंवा लोकसभा इलेक्शन आहे 2024च्या, तर त्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा निश्चितच शिवसेनेला होणार आहे आणि हा दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
काय सांगाल अध्यक्ष, एकंदरीत 21 तारखेला युवा प्रमुख आदित्य ठाकरेजी येत आहेत आणि लोणावळ्यापासून तर पुण्यापर्यंत असा हा दौरा असेल. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये कसा तो दौरा?
21 जानेवारी दुपारी 12:30 वाजता आदित्यजींचं या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी भव्य सभा होणार आहे. महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र ही सभा संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींच्या माध्यमातून होणार आहे. हीच सभा या शहरामध्ये पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आदित्यजी लोणावळ्यातला कार्यक्रम करून तळेगावातला कार्यक्रम संपवल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रवेश करतील. भक्तिशक्ती चौक या ठिकाणी प्रथमतः आमचे युवा कार्यकर्ते त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागतासाठी असणार आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर निगडीच्या चौकामध्ये साहेबांचं स्वागत होईल. त्यानंतर मोहननगरच्या चौकामध्ये आमचे यादव, आमचे नगरसेविका मिनलताई यादव, हे विशाल यादव हे सर्वजण त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतील. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात साहेबांचं भव्य स्वागत होईल आणि त्यानंतर साहेब सभेच्या ठिकाणी जातील.
एकंदरीत भाजपातर्फे 20, 21, 22 या तिन्ही रोजी रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या रॅलीचं काही पडसाद जे आहेत ते या सभेवर पडतील का, काय वाटतं?
कसले पडतात?
काही
साहेबांची सभा आहे आणि साहेबांवरती प्रेम करून हा संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आणि संपूर्ण महाराष्ट्र हा ठाकरे कुटुंबियांसोबत आहे. त्यामुळे कोणी कसल्या रॅली काढल्या, काही काढलं तरी कशाचाही प्रभाव आमच्या या सभेवरती होणार नाही. आमची सभा ही 100% यशस्वी आणि भव्य सभा होणार.
साधारणतः किती लोकसंख्या?
किमान 5000 लोकांची ही सभा असणारी, 5000 लोकांची बसण्याची व्यवस्था, सर्व आसन व्यवस्था करण्यात आलेली आणि आपल्याला पाहायला मिळेल एक भव्य सभा. आणि या शहरातील अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती आदित्यजी ठाकरे साहेब आपल्याला बोललेलं पाहायला मिळेल.
मिळणं कठीण आहे. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम संविधानाच्या विरोधात चाललेलं आहे आणि संविधानाच्या विरोधात सर्व निर्णय घेतले जात आहे. अशी भाजपची जी हुकुमशाही आहे त्याच्या विरोधात शिवसेना ही एकमेव आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये लढत आहे. आणि म्हणून तोच एक धागा धरून आदित्य साहेबांनी पिंपरी चिंचवडमध्ये वेळ दिलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन आम्हा सर्व शिवसैनिकांना या जनतेसाठी लाभणार आहे. आणि अशा पद्धतीने म्हणून आदित्य साहेबांची या ठिकाणी सभा घेतलेली आहे. धन्यवाद.
सभा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र या टॅगलाईननी संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींचा दौरा होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र या टायटलच्या अनुषंगाने संपूर्ण याच्यामध्ये सभा होणार आहे. बाकीचं काही प्रश्न असतील तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये भारतात एकच पक्ष ठेवायचा, भारतीय जनता पार्टी, हुकुमशाही राजवट,
भाऊ, तुम्ही नाशिकच्या खासदाराचं सांगितलं, मावळचं काय?
हुकुमशाही राजवट या देशामध्ये आणण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. 2 दिवसापूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, न्याय दिलेला आहे, न्याय केलेला आहे, त्यामध्ये स्पष्ट दिसून आलंय, हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांनी हे पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने या देशातील सर्वोच्च न्यायालयाचं देखील अवमान केलं गेलेलं आहे. म्हणजे हुकुमशाही करायची, हुकुमशाहीकडे वाटचाल आपल्या देशाची सुरू आहे. राज्यघटनेला देखील महत्व द्यायचं नाही, सर्वोच्च न्यायालयाला देखील महत्व द्यायचं नाही आणि फक्त लोकशाहीची हत्या करायचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. या अगोदर देखील तुम्ही पाहिलं असेल, त्यांचे नेते बोलून गेलेले आहेत की या देशात फक्त भारतीय जनता पार्टी हा एकच पक्ष राहील, परंतु ते जे कोणी नेते असं बोलत असतील त्यांना माहिती नाही या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आधारावर संपूर्ण देश चालतोय आणि त्याच राज्यघटनेला पायदळी तुडवण्याचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये भारतात एकच पक्ष ठेवायचा, भारतीय जनता पार्टी, हुकुमशाही राजवट,
भाऊ, तुम्ही नाशिकच्या खासदाराचं सांगितलं, मावळचं काय?
हुकुमशाही राजवट या देशामध्ये आणण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. 2 दिवसापूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, न्याय दिलेला आहे, न्याय केलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट दिसून आलंय, हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांनी हे पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने या देशातील सर्वोच्च न्यायालयाचं देखील अवमान केलं गेलेलं आहे. म्हणजे हुकुमशाही करायची, हुकुमशाहीकडे वाटचाल आपल्या देशाची सुरू आहे. राज्यघटनेला देखील महत्व द्यायचं नाही, सर्वोच्च न्यायालयाला देखील महत्व द्यायचं नाही आणि फक्त लोकशाहीची हत्या करायचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. या अगोदर देखील तुम्ही पाहिलं असेल, त्यांचे नेते बोलून गेलेले आहेत की या देशात फक्त भारतीय जनता पार्टी हा एकच पक्ष राहील. परंतु ते जे कोणी नेते असं बोलत असतील त्यांना माहिती नाही या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आधारावर संपूर्ण देश चालतोय आणि त्याच राज्यघटनेला पायदळी तुडवण्याचं.